तापोळा विभागात बी एस एन एलची रेंज कायमस्वरूपी जात असल्याने कोयना सोळशी कांदाटी विभागातील जनता प्रचंड त्रस्त झाली असून विभागातील यात्रा उत्सव सुरू आहेत, कोणताही संपर्क होत नसल्याने नागरिक संतापले आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे महाराष्ट्रातील मिनी काश्मीर समजलं जाणारं तापोळा या ठिकाणी बी एस एन एलचे टावर आहेत. अंधारी, त्याचप्रमाणे उतेश्वर, त्याचप्रमाणे तापोळा, तळदेव अशा ठिकाणी बी एस एन एलचे टावर आहेत. मात्र बी एस एन एल शिवाय कुठली रेंज नाही. मात्र अनेक वर्षे बी एस एन एलचा भोंगळ कारभार आपल्याला समोर येतोय. नुसत्या टावर उभं केलेले आहेत. बी एस एन एलचा रिचार्ज मात्र भरपूर आहे. रिचार्जचा फक्त खर्च होतोय. या ठिकाणी व्यावसायिक पर्यटन असतील, अनेक नागरिक असतील त्रस्त आहे. बँकेतून जरी बँकेत आले तरी आपले स्वतःचे पैसे काढायला येत नाहीत. या ठिकाणी यात्रा उत्सव सुरू आहे, मात्र यात्रेला गावाला येताना अनेक जे गावातील ग्रामस्थ आहेत ते येत आहेत, अनेक शहरातून सुद्धा येत आहेत, मात्र त्यांना कुठल्याही रे प्रकारची रेंज नाही मिळत किंवा नेट असेल तर नेट मात्र चालत नाही. साधा फोनचा विषय, फोन केला तर तो फोनही लागत नाही, समोरच्याचा आवाज येत नाही, अशी एकदम बेकार अवस्था आहे. या ठिकाणी महाबळेश्वरची संपर्क साधला तर ते सातारा या ठिकाणी संपर्क साधा, साताऱ्याला संपर्क साधला तर महाबळेश्वरला, अशी उडवा उडवीची उत्तरे हे अधिकारी देत आहेत. प्रचंड या ठिकाणी जनता जनतेला नाहक त्रास होत आहे. या ठिकाणी या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया मी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news, Tapola.
Solshi कांदाटीमधील जनतेला प्रचंड असा त्रास होतोय. ही जनता एकदम एकदम साधी सिंपल आहे. याचा अर्थ शासन प्रशासन घेते. बी एस एन एलचा किती वर्ष भोंगळ कारभार आहे, आपण तर जाणकार आहात. आपण अनेक आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहात आणि आता तर यात्रा उत्सव आहे आणि अनेक वेळा प्रचंड या बी एस एन एलच्या रेंज नसल्यामुळे नाहक त्रास होतोय. साधं कुठलंही प्रेत झालं, मयत झालं तरी ही बातमी कळत नाही. आपली प्रतिक्रिया?
एक म्हणजे एक नाही कामाचं भाराभर चिंध्या अशी सध्या परिस्थिती बी एस एन एलच्या या तापोळा विभागातील सर्व टेलिफोन निगमची टावरची झालेली आहे. खऱ्या अर्थानं या डिपार्टमेंटला नालायक म्हणायचं का, जाड चमडीचे कातडी झालेले अधिकारी म्हणायचे का, या अधिकारी खुर्चीवर बसले ती जनावर आहेत म्हणायची. या लोकांसाठी, या विभागातल्या कोयना, सोळशी, कांदाटी, बामणोली विभागातल्या लोकांसाठी ह्या डोंगराळ विभागामध्ये गेले दहा पंधरा वर्षापूर्वी हे बी एस एन एलचं डिपार्टमेंट आणले. खऱ्या अर्थानं हे डिपार्टमेंट डबडं आणलं नसतं, दुसरी कुठली तरी कंपनी आली असती आणि आमच्या लोकांची इथं सोय झाली असती. खऱ्या अर्थानं गेले दोन वर्ष झालं त्या रस्त्याचं काम पन्नास ठिकाणी ती वायर तुटते, या ठिकाणी एक टावर लावलाय त्यालाच रेंज नाही, पन्नास भागात नुसते टावर आणते ते शासनाच्या निधीचा चुरा करते ते. खऱ्या अर्थानं लोकांना वेठीस धरण्याचं काम केले. ही रेंज नव्हती, नेट नव्हती तेव्हा लोक समाधानानं जगत होते, पण लोकांना एक प्रकारची सवय लावली. आज प्रत्येक माणूस उठला की त्याला जेवणापेक्षा त्याला फोन हे साधारण का म्हणजे गरजेचं साधन बनलंय. आज या ठिकाणी रिचार्ज संपला की माणूस जाऊन तो पहिला रिचार्ज मारतोय दोनशे अडीचशेचा. तीस दिवसातले चार दिवस जर तो फोन चालत नाही, हे करोडो रुपये लुटण्याचं काम ही B S N L company करत आहे आणि लोकांच्या जीवनाशी खेळत आहे. खऱ्या अर्थानं असल्या डिपार्टमेंटला आग लावली पाहिजे, रस्त्यावर नाही ऑफिसमध्ये घुसून असल्या अधिकाऱ्यांना मारलं पाहिजे. माझी भागातल्या लोकांना कळकळीची विनंती आहे, आपण मागून मिळत नाही तर आपण खेचून घ्यायची भूमिका ठेवली पाहिजे. लोकशाहीनं दिलेला आपला अधिकार आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपण त्या कंपनीचे ग्राहक आहोत, आपण त्या कंपनीचे बी एस एन एलचं कार्ड घेतलंय, आपण त्याचा रिचार्ज मारतोय, ह्यांची जबाबदारी आहे. तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना दहा वेळा विनंती केल्या, आदरणीय नितीन काका खासदार असू द्या, विद्यमान कॅबिनेट मंत्री असू द्या, आदरणीय मकरंदजी आबा असू द्या, म्हणजे सर्वांशी बोलून सुद्धा राज्यकर्त्यांना सुद्धा हे डिपार्टमेंट ऐकत नाही. सामान्य माणसानं करायचं काय? म्हणून माझं तर म्हणणं आहे, आम्ही या कोयना नदीच्या किनाऱ्यावर बसलोय. हे अख्खं डिपार्टमेंट, ह्यांचे टावर, ह्यांचं ऑफिस या कोयनेत त्यांना आता जलसमाधी द्या. आणि आम्ही बोलतोय त्याची लाज वाटत असली ना तर लोक इथं राहतात, जनावर राहत नाही, त्यांचे पैसे तुम्ही घेताय, आम्ही तुमचे ग्राहक आहोत याची तरी जाणीव ठेवा. आणि ही बी एस एन एल ची तापायचे टावर या चालू करा, त्या कोयनेत नेऊन फेकून द्या.
पर्याय काय? पर्याय काय या विषयावर? पर्याय काय?
पर्याय म्हणजे इथं पर्याय जर राजकर्त्यांचं डिपार्टमेंट ऐकत नाही तर वरिष्ठ राजकर्ते आणि अधिकाऱ्यांनी ह्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली पाहिजे ना. पर्याय आम्ही काय सामान्य जनता सांगणार, आमचा पर्याय एकच, हे चालत नाही ना, मागून मिळत नाही तर खेचून घ्यायची भूमिका आहे. हे टावर काढा, जनतेने एकत्र या आणि ते पाण्यात फेकून द्या. याला पर्याय.
आणि आता आम्ही आनंद आंदोलनाची तयारी आंदोलनाची तयारी करणार आहे सगळी लोक, भागातले टोटल सगळी लोकांनी आता आंदोलनाची तयारी ठेवली आणि आंदोलन हे होणारच शंभर टक्के.
हा, माझी लोकांना कळकळीची विनंती आहे, मी बोलतोय म्हणजे आपल्या सगळ्यांचा तो आवाज आहे, माझं व्यक्तिगत मत आहेच, पण हा आवाज आपल्या सगळ्यांचा आहे. या विभागातल्या हजारो बी एस एन एलची कार्ड आहेत, हजारो कार्डचे पैसे झाले किती? घरात बसून आपल्याला हे देणार नाहीत. एक दिवस आपल्याला मोठं आंदोलन घ्यावं लागेल, ह्यांना खेचून मारावे लागतील, त्याशिवाय आपल्याला व्यवस्थित सेवा देऊ शकत नाहीत. म्हणून एकत्र या सगळ्यांनी एक आंदोलनाची दिशा ठरवूया आणि सगळ्यांनी त्याला साथ द्या आणि या अधिकाऱ्यांच्या मागे आपल्याला हात धुवून लागावं लागेल. अन्यथा माझं स्पष्ट म्हणणे, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय कॅबिनेट मंत्री, या जिल्ह्याला चार मंत्री पद मिळालेले आहेत. खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्याचा फार मोठा गौरव राज्य सरकारने केला आहे. आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा या सर्वांच्या माध्यमातून या जिल्ह्याला चार मंत्रिपद मिळाले एका बाजूला, आणि एका बाजूला तापोळा विभागातली रेंज गायब आहे, लोकांच्या खिशातल्या पैशाची लूट चाललेली आहे. ह्याला लोकशाही म्हणायची का? ह्याला न्याय म्हणायचा?
आम्ही दरवर्षी मुंबईवरून गा गावाला येतो यात्रेसाठी. यात्रेला दोन दिवसापूर्वी आलो आहे. एकही कॉल नाही, एकही इथे नेटवर्कचा इतके प्रॉब्लेम आहेत की बी एस एन एलला एकही कांडी नेटवर्क नाही. B S N L network नसल्यामुळे खूप सारी कामं थांबली गेलेली आहेत. लोकांना खूप त्रास होत आहे त्याचा. मी I D B I बँकमध्ये आलो होतो. को वर्षातून एकदा येतो, तर बँकेची जी कामं असतात माझी ती मी वर्षातून एकदा करतो. बँकेत नेटवर्क नसल्यामुळे माझे कोणतंही काम झालं नाही. बघा, एवढी पुस्तकं आहेत माझ्याकडे. आता ह्याचा उत्तर मला कोण देणार?